जय भीम सर्वांना, यूट्यूब फॅमिली, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी? बसलो बाबा व्यायाम करायसाठी. हे बसल्या आमच्या काल मैत्रिणी, काही घरी गेल्या, काही बसलो, काही इकडे तिकडे फिरत आहेत. हे पाय, माई बहीण पाय किती कोसावर बसली. ते पाय, ते पाय, माई फ्रेंड फ्रेंड आहे बरं माली ते. ते पाय किती कोसावर आहे बसली, दिसते. मी नाही येत म्हणते बाई, मा काही फोटो नको घेऊ, काही नाही. तिला असं वाटते मीच लय जाडी आहो. त्याहून लय जाड्यात ना बाई, 2-2 क्विंटलच्या बाया हात ना, तिला काय वाटते? हो, मै नात म्हणते मला नको घेऊ, ती तिकडे खुर्चीवर बसली. राहू दे, तिला घेतही नाही, राहू दे, जाऊ दे तिकडे. काय करता हो बाई, वजन लय वाढलं बाई, काय करता? 70 किलो वजन झालं ना बापा. त्याच्यात नेटही नाही राहत आणि काय व्हिडिओ टाकावा माय, लाईव्ह नाही घेता येत नाही, काही नाही, कोणता घोर आहे तर. करत जावं माय, सबस्क्राईब करत जावं माय बाई, कमेंट करत जावं, पाहत जावं माय व्हिडिओ बिचाऱ्या हो. हो ना माय हो, माई बहीण पाय बाजारात चालली होती, मला म्हणते तिकीट आले पैसे नाही, मला मागावं असते की नाही राहती. हां, आता आली न बसली आमच्याजवळ, काय करता मग, बसू द्या. हो, पाणी बिचारा जून जुलैमध्ये येत नाही म्हणते, लवकर पेरणी करू नका. चहा पाणी झालं काय? माई सून झोपेल आहे बाई, आता करतो आम्ही चहा पाणी. लग्न गिग्न झाली बाई, भल्ले लग्न नकात केले माय, काही फायदा नाही माय बाई, भलकं उन्हात जाऊन वापस येत जाऊ बिचारा. लग्न झाले बाई, आता झाले ना ज्योती लग्न? <laughs> ओ माझ्या जय भीम तर करव बाई.
जय भीम, जय भीम.
शिला, जय भीम तर करव शिला. निरा हात जोडूनच बसली बिचार. पाहिलं लोक म्हणतील या बाईले जय भीम येत नाही का, एवढं धम्माचं ज्ञान सांगते मोठी. जय भीम नाही करत बाई माहिती. लय जयदी आहे ना, पण काय करता, धरून बांधून गोसाई कर लागते तिला. हो.
बस झाला नाही का?
ठीक आहे, जय भीम. व्हिडिओ पाहिजा बापा. माय काहीच वॉच टाईम नाही होऊन राहिला आणि काहीच नाही, माय लयच घोर झाला हो बिचारा. तुमचं मोनोटाईज झालं असेल तर मग कर जावं माय, मला सबस्क्राईब कर जा, कमेंट कर जा, लाईक कर जा. जय भीम.